भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई, भाजपा परिवारात ज्येष्ठ नेतृत्वाचा पुनरागमन. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, धनगर समाजाचे प्रभावशाली नेतृत्व व माजी मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे यांनी त्यांचे सुपुत्र माननीय चिमण भाऊ डांगे, माजी नगराध्यक्ष आणि ईश्वरपूरचे माजी नगरसेवक माननीय विश्वनाथ डांगे बापू यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते हा पक्षप्रवेश समारंभ पार पडला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचं पक्षात स्वागत करण्यात आलं आणि भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. माननीय अण्णासाहेब डांगे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेत घडलेलं नेतृत्व असून राज्यात काँग्रेसला पहिल्यांदा सत्तेपासून रोखण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. नंतरच्या काळात त्यांनी इतर पक्षांमध्ये काम केलं असलं तरी आज ते पुन्हा आपल्या मूळ पक्षात परत आले. हे संघटनात्मक दृष्टिकोनातून अत्यंत स्वागतार्ह आणि बळकट करणारं पाऊल आहे. याप्रसंगी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, भाजप सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक, मिरजचे आमदार माननीय सुरेश खाडे, सांगलीचे आमदार माननीय सुधीर गाडगीळ, आमदार माननीय केशव पाध्ये, आमदार माननीय सत्यजित भाऊ देशमुख, विधान परिषदेचे आमदार माननीय विक्रांत पाटील, माजी शिक्षक आमदार माननीय भगवानराव साळुंखे आप्पा, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समित कदमदादा, पश्चिम महाराष्ट्र संघटन महामंत्री माननीय मकरंद देशपांडे, माजी आमदार माननीय पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक, भाजप सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय प्रकाश डंग, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्राम देशमुख, तसेच प्रधानमंत्री मुफ्त बिजली घर योजनेच्या संचालिका माननीय नीता केळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे यांच्या प्रवेशाच्या किंवा आपण असं म्हणू शकतो घर वापसीच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, आपले सन्माननीय आमदार, जिल्ह्याचे अध्यक्ष, प्रदेशाचे पदाधिकारी, अण्णासाहेबांसोबत घरवापसी करणारे आमचे मित्र चिमण डांगेजी, विश्वनाथ डांगे आणि सर्वच प्रमुख अण्णासाहेबांसोबत काम करणारे पदाधिकारी आणि उपस्थित कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आज आमच्या सर्वांकरताच ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अण्णासाहेब डांगे यांच्यासारखं एक व्यक्तिमत्व ज्यांनी भारतीय जनता पक्षाच्या, भारतीय जनसंघाच्या वाटचालीमध्ये, वाढीमध्ये एक अतिशय मोलाचा वाटा दिला, ते पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये परत आलेले आहेत. खरं म्हणजे मला आठवतं की आम्ही अगदी लहान कार्यकर्ते असतानापासनं प्रमोदजी, गोपीनाथजी, अण्णा, पुढे भाऊसाहेब, अरुण भाऊ, ही सगळी मंडळी 24 तास राबणारी मंडळी की ज्यांनी खूप कष्टातून या पक्षाला मोठं केलं, शेवटच्या माणसापर्यंत पोचवलं आणि त्यात अण्णा तर संघ आणि जनसंघापासनं या पक्षामध्ये काम करत होते. त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वामध्ये एक स्वयंसेवक म्हणून जे संस्कार तयार झाले आणि भारतीय जनसंघाचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून त्यांनी आपल्या जीवनातले अतिशय महत्त्वाचे वर्ष भारतीय जनसंघाला दिले आणि त्यानंतर सातत्याने जी जबाबदारी मिळाली ती जबाबदारी अण्णांनी सातत्याने पार पाडलेली आपण सगळ्यांनी बघितली. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून असतील किंवा त्यानंतर मंत्री म्हणून असतील, ज्या रोलमध्ये अण्णा गेले, कणखर, परखड आणि थेट अशा प्रकारेच अण्णांची भूमिका नेहमी राहिली आहे. मला तर मी महापौर असताना अण्णांनी ज्याचा उल्लेख केला की टँकर मुक्त महाराष्ट्र याकरता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तयार करण्यात आलं आणि त्यावेळी त्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा सदस्य म्हणून मला अण्णांसोबत काम करण्याची संधी त्यावेळी मिळाली आणि ज्या प्रकारे अण्णांनी हा टँकर मुक्तीचा कार्यक्रम त्या काळात अतिशय ताकदीने त्या ठिकाणी राबवला, ती देखील मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या या संपूर्ण वाटचालीतली एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे. आम्ही युवा मोर्चाचे कार्यकर्ते, लहान कार्यकर्ते म्हणून नेहमी बघायचो, अण्णांचं स्थान पक्षामध्ये खूप मोठं होतं. मी अगदी जवळून बघितलं की गोपीनाथजीही अण्णांशी सल्लामसलत केल्याशिवाय कधीच निर्णय घ्यायचे नाहीत. किंबहुना त्या काळामध्ये ज्यावेळी युतीचं सरकार होतं त्या काळात प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीच्या आधी माननीय गोपीनाथराव हे अण्णांकडे प्री कॅबिनेटची बैठक घ्यायचे आणि तिथे सगळे निर्णय करून मग मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय निर्णय करायचे आहेत अशा प्रकारचा निर्णय व्हायचा. त्यामुळे निश्चितच अतिशय ज्येष्ठ नेते म्हणून अण्णासाहेबांकडे त्याही वेळेस पाहिलं जायचं. मला आजही आठवतं की माझी संघ जीवन गाथा हे पुस्तक अण्णांनी लिहिलं आणि आपला सगळा प्रवास हा त्याच्यामध्ये त्यांनी लिहिला. त्याच्या प्रकाशनाला मी देखील उपस्थित होतो आणि खरं तर अण्णा फार चांगले वक्ते आहेत आणि त्यांच्याकडचे किस्से आणि कहाण्या त्यांच्या भाषणामध्ये या ऐकण्यासारख्या असायच्या. दुर्दैवाने त्या काळामध्ये काही गैरसमज तयार झाले आणि अण्णांचा स्वभाव हा परखड आणि थेट असल्यामुळे आपल्या स्वभावाप्रमाणे अण्णांनी परखड आणि थेट भूमिका घेतली. पण अण्णा, मी आजही आपल्याला सांगतो की आपण ज्यावेळेस पक्षातनं बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि आपण दुसऱ्या पक्षात घेतला त्यावेळी पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दुःख झालं आणि विशेषतः अनेक वर्ष हे शल्य स्वर्गीय गोपीनाथरावांना होतं, कारण ते अनेकदा बोलून दाखवायचे की आपल्या पक्ष सोडण्याचं जे दुःख होतं ते गोपीनाथराव अनेक वेळा बोलून दाखवायचे. पण कधी कधी अशी वेळ येते की आपल्या घरीच काही ना काही गैरसमज होतात, कुरबुरी होतात आणि त्यातनं असे प्रसंग येतात. पण पक्षातनं बाहेर गेल्यानंतर, घरातनं बाहेर गेल्यानंतर इतके वर्ष मी बघितलं आणि चिमणदादांनी सांगितलं की इतके वर्ष आम्ही या क्षणाची वाट पाहत होतो, कारण आम्ही दोघांनी युवा मोर्चात एकत्रित काम केलं आणि मला असं वाटतं की शेवटी भारतीय जनता पार्टी हेच आपलं घर आहे ही भावना नेहमीच त्यांच्या मनामध्ये राहिली. खरं म्हणजे अण्णांनी समाजाकरता, अण्णांनी महाराष्ट्राकरता प्रत्येक ठिकाणी केलेलं काम हे अतिशय वेगळं काम आहे. मगाशी चंद्रकांत दादांनी उल्लेख केला, चोंढीचं जे स्वरूप आज आपण पाहतोय त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा अण्णासाहेबांचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे, खरं तर पुण्यश्लोक अहिल्या माता होळकर ज्यांनी एक राजा किंवा एक राणी कशी असावी याचा वास्तुपाठ आपल्याला घालून दिला, अतिशय आदर्श अशा प्रकारचा राज्यकारभार ज्यांनी चालवला, अशा पुण्यश्लोक अहिल्या मातेंचं जन्मगाव, त्यांचा तो जन्माचा वाडा, हे सगळं अतिशय दुर्लक्षित होतं आणि त्याच्याकडे कोणाचे लक्ष नव्हतं. तिथे लक्ष वेधून त्या ठिकाणी ते स्मारक तयार झालं पाहिजे हा प्रयत्न अण्णांनी केला आणि ते करून दाखवलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की समाजाकरता आणि विशेषतः धनगर समाजातही अनेक नवीन संकल्पना राबवणारे हे अण्णासाहेब राहिले. आज एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि अण्णांचं वय किती आहे मी आपल्याला सांगणार नाही, पण या वयातही आवाजही खणखणीत आहे आणि काम करण्याची उमेदही खणखणीतच आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे अण्णांसारखे एक ज्येष्ठ नेते आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र आणि हा सगळा त्यांचा इथे उपस्थित असलेला बृहद परिवार, हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला एक शक्ती लाभेल आणि आपल्याच घरचा व्यक्ती पुन्हा घरी आल्यानंतर जो एक मनस्वी आनंद असतो तो आनंद आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. त्यामुळे अण्णा, आम्ही आपलं या ठिकाणी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जे प्रवेश घेत आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि अण्णा म्हणाले आम्हाला सांभाळून घ्या. अण्णा आपण ज्येष्ठ आहेत त्यामुळे तुम्हीच आम्हाला सांभाळून घ्या, काही चुकलं तर रागवा, पण आता तुम्ही त्या दिवशीच सांगितलं आता हेच घर, आता दुसरं घर नाही आणि आम्ही तुमच्या मनात अशी भावना येणार नाही, असंच आमचं देखील काम हे पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे निश्चितपणे आपल्यासारख्या ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये उत्तम कार्य या ठिकाणी करू हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा अण्णांचं आणि अण्णांसोबत सर्व ज्या लोकांचा प्रवेश झालेला आहे, चिमणदादा, विश्वनाथ आणि सगळे पदाधिकारी, या सर्वांचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.